बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सन्माननीय सौ संगीताताई कवाळे यांचे सर्व स्तरातून कौतुक. ज्येष्ठ समाजसेविका सन्माननीय सौ संगीताताई कवाळे यांनी कोल्हापूर येथे बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या बुद्ध जयंतीनिमित्त आपण समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने त्यांनी टिंबर मार्केट येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. सदरच्या बुद्ध जयंती कार्यक्रमास आणि आरोग्य शिबिर तपासणीसाठी परिसरातील नागरिक आणि वृद्ध महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सातत्याने परिसरात तसेच कोल्हापूर जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या स्तरातून त्या नेहमीच उल्लेखनीय काम करून नागरिकांच्या मनावर राज्य करत आहेत. अनेक वेळा कोल्हापुरातील विविध समस्यांसाठी त्यांनी राजवाडा पोलीस स्टेशन असो, करवीर पोलीस स्टेशन असो अथवा पोलीस मुख्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच जिल्हा परिषद या ठिकाणी विविध प्रकारचे निवेदन देऊन त्या समाजासाठी उल्लेखनीय कामगिरी करत असतात. त्यांच्या या समाजसेवेतून राजकीय वर्तुळात देखील त्यांचे मोठे नाव झाले आहे. त्यांच्या या कार्यात सौ वैशालीताई कवाळे या सावलीसारख्या त्यांच्या सोबत असतात. सौ संगीताताई कवाळे आणि सौ वैशालीताई कवाळे या नेहमीच सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देण्याचा प्रयत्न करीत असतात. सदरच्या बुद्ध जयंती कार्यक्रमास बहुजन क्रांती दल संघटनेचे माजी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री अब्राहम भोसले, प्रहार न्यूजचे प्रतिनिधी श्री सखाराम पांढरबळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या मोफत आरोग्य शिबिर तसेच मोफत नेत्र तपासणीसाठी गजानन नेत्रालय या हॉस्पिटलचे सहकार्य लाभले. या हॉस्पिटलमधून सौ अश्विनी शेडके मॅडम यांनी काम पाहिले होते.